T N Maharashtra News Channel.
Solapur महानगरपालिकेच्या वतीने पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत उपमहापौर सौ ज्ञानेश्वरी महेश देवकर यांच्या हरित संकल्पनेतून आज वृक्षारोपण करून कार्याची उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. शहरातील वाढते प्रदूषण, तापमानवाढ व पर्यावरणीय असमतोल लक्षात घेता सोलापूर शहर अधिक हरित, स्वच्छ व आरोग्यदायी करण्याच्या उद्देशाने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमांतर्गत विविध प्रकारच्या देशी वृक्षांचे रोपण करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती म्हणून महापौर श्री विनायक कोंड्याल, नगरसेवक जीवन चाबुकस्वार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, नगर अभियंता सौ सारिका आकुलवार, उद्यान अधीक्षक स्वप्नील सोलनकर तसेच पर्यावरण दूत म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर मनोज देवकर, हरित संकल्पना उपक्रमाशी संबंधित अधिकारी, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपमहापौर सौ ज्ञानेश्वरी देवकर यांनी आपल्या मनोगतात सांगितले की वृक्षारोपण हे केवळ कार्यक्रमापुरते मर्यादित न ठेवता वृक्षसंवर्धन व संगोपनावर भर देणे अत्यंत आवश्यक आहे. भविष्यात सोलापूर शहर अधिक हरित करण्यासाठी अशा उपक्रमांची सातत्याने अंमलबजावणी करण्यात येईल व सोलापूरचे माजी महापौर जनार्दन कारमपुरी यांचे निधन झाले असून यांच्याही स्मृतीपर एक झाड लावण्यात आले. तसेच महापौर विनायक कोंड्याल यांनी नागरिकांनी वृक्षारोपणासोबतच वृक्षांचे संरक्षण व जतन करण्याची जबाबदारी घ्यावी असे आवाहन केले. या हरित संकल्पनेअंतर्गत येत्या काळात शहरातील विविध भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण, पर्यावरण जनजागृती मोहिमा, शाळा महाविद्यालयात सहभागात्मक उपक्रम राबविण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. सदर उपक्रमामुळे सोलापूर शहराच्या पर्यावरण संतुलनास चालना मिळणार असून स्वच्छ व सुंदर सोलापूर घडविण्यास निश्चितच मदत होणार आहे. दोन हजार सव्वीस या वर्षात एक लाख वृक्षांची लागवड बरोबर संवर्धन होणार आहे असे उपमहापौर यांनी संबोधले आहे. व हरित सोलापूरसाठी सर्व नगरसेवक व लोकसहभाग समवेत असणार आहे.
नमस्कार, ज्ञानेश्वरी महेश देवकर, उपमहापौर. आज कामाची सुरुवात वृक्षारोपण करून केली आहे. आज मी लाडकी बहीण आपले सोलापूर हे हरित सोलापूर होण्यासाठी हा माझा छोटासा प्रयत्न आहे आणि पुढील काळात आपल्याला जे प्रदूषण आहे, प्रदूषण हे ते कमी करण्यासाठी वृक्षारोपण करणं हे महत्त्वाचं आहे. हा माझा एक संदेश होता, म्हणून मी आज महापालिकेमध्ये सुरुवात का झाड लावून केलेली आहे. यावेळी माननीय महापौर विनायक कोंड्याल सर हे आणि महानगरपालिकेतील सर्व अधिकारी स्टाफ तिथं उपस्थित होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे काम केले आहे.